एकीकडे राज्यात आरक्षणाच्या विषयांवरून वादंग निर्माण झालेला असताना जाती जातींमध्ये फूट पडून बडे राजकीय पक्ष आपापली राजकीय पोळी शेकून घेत आहे. विकास कामांवरून जनतेचं लक्ष वेधून महाराष्ट्र ओबीसी वाद असा निर्माण करून जनतेला मूर्ख बनवले जात आहे. त्यामुळे सर्व जातीय धर्मांना समान न्याय आणि समान हक्क ही कायम भूमिका असलेल्या वंचित बहुजन आघाडीचे यंदाचे विधानसभा निवडणुकीत सर्व समाजाला समान न्यायाने विविध विधानसभा मतदारसंघातून तिकिटे दिली जातील, अशी माहिती वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
येत्या 4 तारखेला या महाराष्ट्राची जी आमची ओबीसी बचाव यात्रा निघालेली आहे, त्याचं आगमन धामणगाव विधानसभा क्षेत्रातील Nandgaon khandeshwar या नगरीत आहे. इथे सायंकाळी आगमन होईल. त्यानंतर एक पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आहे. त्याच्यानंतर ही यात्रा पुढे अमरावतीच्या दिशेने जाईल. अमरावतीत मुक्काम आणि त्याची पुढची दर्यापूर मार्गे मूर्तिजापूरला जाणार आहे. महाराष्ट्र राज्यात मागील 6 महिन्यापासून जी परिस्थिती राजकारणी करून ठेवल्या, ओबीसी वर्सेस मराठा असं चित्र उभं करून त्या निवडणुकीच्या दिशेने जाताना राजकारणाचा जे गढूळपणा करण्यात आला त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्या हक्कांची बाब घेऊन सोबत आलेली आहे. ही लढाई अत्यंत महत्त्वाची आहे, कारण मायक्रो ओबीसी, ओबीसी हा समुदाय सातत्यानं सत्तेपासून दूर राहिलेला आहे. याला सत्तेत आणण्यासाठी वंचित बहुजन अग्रसर आहे. त्यासोबतच आरक्षणासंदर्भात जी भूमिका आहे ती ऐकण्यासाठी आपण निश्चितच रविवारी प्रकाश आंबेडकर साहेबांना ऐकण्यासाठी आपण Nandgaon khandeshwar नगरीत यावं, या सभेसाठी मी आपल्याला आमंत्रण देतो. त्यासोबतच मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी व्हावं, जेणेकरून सत्ताधाऱ्यांना, राज्यकर्त्यांना याची कुठेतरी चुनक लागली पाहिजे की जी परिस्थिती आहे ती बदलण्याचं काम जनतेसाठी केलं पाहिजे. या अनुषंगाने ही यात्रा आहे, त्याच्यात आपण सहभाग नोंदवावा.
Nandgaon khandeshwar येथील विश्रामगृह येथील बोलण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी सांगितले की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची आरक्षण बचाव पदयात्रा दिनांक 4 ऑगस्ट रोजी Nandgaon khandeshwar येथे येणार असून यांचे भव्य असे स्वागत करण्यात येणार आहे. तसेच भव्य अशी जाहीर सभा होणार आहे. याकरिता जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी पत्रकार परिषदेत केले. या पत्रकार परिषदेला सिद्धार्थ भोजने, अनंत खडसे, लालचंद इंगोले, नासिर भाई, रोशन गाडेकर, सागर भवते, जयकिरण इंगोले, प्रदीप थोरात, राहुल मेश्राम, अविनाश राऊत आदींची उपस्थिती होती. Uttam Brahmanwale, Pawan Thakare, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.